युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशन पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
अवकाळी पावसामुळे नेरळ शहरात गेले दोन दिवस विद्युत पुरवठा खंडित झाला होता. दरम्यान अंधाराचा फायदा घेत येथील अज्ञात चोरट्यांनी I C I C I बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. या एटीएम मधून चोरट्यांना पैसे काही चोरता आलेले नाही, परंतु येथील मशीन चोरट्यांनी फोडून पैसे काढण्याचा प्रयत्न केला होता. घटनास्थळी नेरळ पोलीस आणि कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी भेट दिली. कर्जत तालुक्याला मागील काही दिवस अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. त्यातच नेरळ शहरात या अवकाळी पावसामुळे ठिकठिकाणी महावितरणाचे विद्युत पोल कोसळून शहर गेले दोन दिवस अंधारात आहे. बुधवार पंधरा मे रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास अंधारात नेरळ शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेले सागर इलेक्ट्रिकल स्टोअर जवळील I C I C I बँकेचे एटीएम अज्ञात चोरट्यांनी फोडले. अंधाराचा फायदा घेत हे एटीएम फोडल्यानं येथील स्थानिकांना याची माहिती मिळाली नाही. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास येथील व्यापारी वर्ग दुकान उघडण्यासाठी आले असता ही माहिती समोर आली. याबाबत नेरळ पोलिसांना माहिती देताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांची पोलीस टीम घटनास्थळी दाखल झाली. चोरट्यांनी स्क्रीन बाजूकडील एटीएम मशीन फोडून पैसे काढण्याचा प्रयत्न केला, तर ज्या मशीनच्या भागात पैसे ठेवले जातात तो भाग चोरट्यांना फोडण्यास जमलेलं दिसत नव्हतं. दरम्यान या एटीएम मधून चोरट्यांना पैसे न घेताच खाली हात परतावं लागलं. शहरात विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं येथील बाजारपेठेतील सीसीटीव्ही कॅमेरे हे देखील बंद झाले होते. त्यामुळे आता नेरळ पोलिसांसमोर चोरट्यांना शोधून काढणं हे एक मोठं आव्हान असणार आहे. घटनास्थळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टी डी टेळे यांनी भेट दिली, तर अधिक तपास नेरळ पोलीस करतायत. नेरळ शहरातील वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा यामुळे एकीकडे नागरिक हैराण झालेत, त्यातच आता चोरीच्या घटना समोर आल्यानं नागरिक भयभीत झालेत. अंधाराचा फायदा घेत कोण काय करेल याचा नेम नाही. त्यामुळे एखादी मोठी घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. विद्युत महावितरण कंपनीकडे कर्मचाऱ्यांचा अभाव, त्यातच नियोजन शून्य काम यामुळे सर्वसामान्य जनतेला याचा नाहक त्रास भोगावा लागतोय. त्यामुळे अशा अधिकारी वर्गावर कोण कारवाई करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.